महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. देवळा डोंगराळे घटनेच्या निषेधार्थ उमराणे येथे कॅन्डल मार मोर्चा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात सोळा नोव्हेंबर रोजी एका चार वर्षाच्या लहान बालिकेवर अमानुष अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या करत माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडल्याने संपूर्ण नाशिक जिल्हा हादरला. या घटनेचे तीव्र पडसाद देवळा तालुक्यातील उमराणे येथे उमटले असून समस्त ग्रामस्थांनी सदर नराधम आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी यासाठी देवळा पोलीस निरीक्षकांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी उमराणे येथील सर्व ग्रामस्थ शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमा होत त्यांनी मेणबत्ती कॅन्डल मोर्चाच्या माध्यमातून पीडित बालिकेस श्रद्धांजली अर्पण केली. निवेदनात ग्रामस्थांनी या कृत्याचा निषेध केला. जनतेच्या मनात भावना अत्यंत तीव्र असून संयमाचा बांध कधीही फुटू शकतो आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी भीती निर्माण झाली. तसेच अत्याचार करणाऱ्या सैतानाला फाशीची शिक्षा होऊन पीडित परिवार व मृत बालिकेस लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रसंगी माजी पंचायत समिती सभापती धर्माअण्णा देवरे, जाणता राजा अध्यक्ष नंदन देवरे, महाराष्ट्र राज्य विद्युत कामगार सेना जिल्हा सचिव प्रदीप देवरे, किशोर सोनवणे यांची निषेधपर भाषणे झाली. यावेळी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.